आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, यंदा दहावीचा निकाल 27 मे रोजी लागणार आहे. सोमवारी राज्यात दहावीचा निकाल लागणार आहे. निकालापूर्वी विद्यार्थ्यांमध्ये थोडीशी धाकधूक वाढलेली आहे. दहावीच्या निकालासंदर्भातली महत्त्वाची बातमी समोर येते. 27 मे रोजी दहावीचा निकाल जाहीर होणार आहे. प्रतीक्षा पारखी यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत. प्रतीक्षा, काय अपडेट्स?
27 मेला शरद गोसावी यांनी ही माहिती दिलेली आहे. 27 मेला दहावीचा रिझल्ट हा डिक्लेअर होणार आहे. खरं तर या सगळ्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये कुठेतरी दहावीचा निकाल हा पुढे मागे होण्याची शक्यता वर्तवली जात होती आणि जून नंतर म्हणजे 4 जून नंतर दहावीचा निकाल लागण्याची शक्यता ही वर्तवली जात होती. परंतु आता या सर्व पार्श्वभूमीवर दहावीचा निकाल हा 27 मे रोजी डिक्लेअर होणार आहे. त्याच्यामुळे एकूणच या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेली आहे की आता 12वी नंतर लवकरच दहावीचा निकाल लागेल आणि पुढची जी ऍडमिशन प्रोसेस आहे ती होण्यासाठी जून हा उजाडणार आहे. कारण जून नंतर समजा दहावीचा रिझल्ट लागला तर पुढे ऍडमिशनची जी प्रोसेस असते ती लांबवत जाते. त्याच्यामुळे एकूणच आता 27 मेला लवकर निर्णय लावायची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि 27 मेला रिझल्ट लागणार आहे. प्रज्ञा,
अगदी शिक्षण विभागानं घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आहे की जेणेयोगे 11वीच्या ज्या ॲडमिशन्स असतात त्यामध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत यासाठी हा निकाल तुलनेत लवकर लागतोय असं म्हणता येईल का प्रतीक्षा?
नक्कीच हा निकाल ह्याच गोष्टींसाठी घेतलेला आहे, कारण की ज्या प्रकारे इलेक्शनचे रिझल्ट आहेत, समजा दहावीचा निकाल हा जर जूनमध्ये लागला तर पुढे तो निकाल हाती येईपर्यंत 15 जून ही ओलांडली जाते आणि त्याच्यानंतर जुलैमध्ये फर्स्ट लिस्ट, सेकंड लिस्ट अशी लागली जाते आणि मग ऑगस्टपासून मुलांचे जे कॉलेज आहे ते सुरू केलं जातं. त्याच्यामुळे एकूणच पूर्ण शैक्षणिक वर्ष हे पुढं जातं.
अगदी
त्याच्यामुळे एकूणच जर मे महिन्यात हा रिझल्ट लागला तर जूनमध्ये त्यांची ऍडमिशन प्रोसेस होते आणि जुलै महिन्यामध्ये त्यांची जे शैक्षणिक वर्ष आहे ते पुन्हा सुरू होतं आणि सुरळीत चालू राहतं. मग फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म व्यवस्थित परीक्षा होऊ शकतात.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रतीक्षा.